सुगंध प्रेमाचा बहरणाऱ्या नात्यांचा ही टॅगलाईन घेऊन झी मराठीने दमदार पाऊल टाकले आहे. झी मराठी वाहिनीवरील लोकप्रिय मालिका पारूच्या केळवणाच्या कार्यक्रमास मुक्तागिरी मुक्तांगणच्या महिला सदस्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. मालिकेत दिसणारा सोहळा प्रत्यक्ष पाहून सातारकर महिला भारावल्या. आपल्या आवडत्या मालिकेतील कलाकारांशी संवाद साधायला मिळाल्यामुळे एक विलक्षण आनंद महिलांच्या चेहऱ्यावर दिसून येत होता. झी मराठी वाहिनीवरील पारू मालिकेतील पारूचा रोल करणारी शरयू सोनवणे आणि आदित्यचा रोल करणारा प्रसाद जवादे या जोडीच्या लग्नाच्या केळवणाचा कार्यक्रम साताऱ्यात झाला. पारू व आदित्य यांचे तुतारी वाजवून आणि टाळ्यांच्या कडकडात स्वागत करण्यात आले. प्रेक्षकांना प्रत्यक्ष भेटून पारूच्या लग्नाचे निमंत्रण देण्यासाठी मालिकेतील कलाकार प्रसाद जवादे आणि शरयू सोनवणे पारू आपल्या भेटीला आले आहे. यावेळी पारंपरिक पद्धतीने केळवणाचा कार्यक्रम झाला. महिलांनी आदित्य व पारूला स्टेजवर आणले, त्यांचे औक्षण केले. यानंतर वधूवरांनी चुटकेदार उखाणे सादर केले. यावेळी पारू आणि आदित्यने उपस्थित महिलांशी काय संवाद साधला पाहूयात.
पारूसाठी हे खरं खरं लग्न आहे. जी ॲडव्हर्टाईज असते आदित्यसाठी ती ॲडव्हर्टाईज आहे, पारूसाठी हे खरं खरं लग्न आहे, कारण तिच्यासाठी लग्न ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे.
बरोबर. हम्म.
एकतर तिला लग्न करायचं नसतं, पण तिच्या बाचं स्वप्न असतं की पारूने एखाद्या चांगल्या घरात जावं, तिचं सगळं व्यवस्थित व्हावं.
बरोबर.
त्यामुळे पारू अशी लग्नासाठी तयार होते.
हम्म.
त्यामुळे तिला या बॅकग्राऊंडच्या ज्या गोष्टी असतात तिला माहीत नसतात.
हा, खोटं खोटं लग्न वगैरे तिला माहिती नाही ते.
हो हो, काहीच माहीत नसतं. आणि जेव्हा सगळ्या प्रॉपर विधी होतात प्रॉपर विधी होतात सगळ्या गोष्टी होतात, त्यामुळे तिला या सगळ्या गोष्टी खऱ्याच वाटतात.
हम्म.
त्यामुळे ती हे लग्न खरं मानते.
हम्म. हम्म.
पण नंतर तिला कळतं की हे ॲडव्हर्टाईज असते. आदित्य सरांच्या मनात तसं काहीही नसतं, ते त्या फक्त डोळ्यांच्या शोधात लागलेले आहेत.
बरोबर बरोबर. त्यांना काही दिसत नाही, चेहराच नाही दिसत, फक्त डोळे.
हो, डोळे दिसतात. त्यामुळे पारूसाठी खरंच हे लग्न आहे.
हा. हम्म.
आणि ठीक आहे, आता ॲडव्हर्टाईज असली तरी पारूसाठी लग्न आहे ना, त्यामुळे पारू इथे आली केळवणासाठी, त्यामुळे ती तुमच्या सगळ्यांसोबत हे केळवण एन्जॉय करणार.
बरोबर.
गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, आदित्य रावांचं नाव घेते किर्लोस्करांची सून.
वा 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 वा
हे लग्न झालेलं आहे, सगळं व्यवस्थित आहे आणि इथून पुढे सुद्धा सगळं छानच होणार आहे. सत्तावीस तारखेला हे टेलिकास्ट होणार आहे आणि सत्तावीस तारखेला लग्न सोहळा पार पडणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं तुम्ही तोपर्यंत सगळेजण वाट बघत राहाल. लग्न खूप उत्कृष्ट होणार आहे आणि सगळे इथून पुढे चांगलंच होणार आहे, ही माझी ग्वाही आहे. ओके.
वा वा.
झी मराठीवरील पारू मालिकेत सत्तावीस मे रोजी सायंकाळी साडेसात वाजता आदित्य आणि पारू यांचा लग्न सोहळा दाखवला जाणार आहे. यानिमित्त शनिवारी साताऱ्यात मुक्तागिरी मुक्तांगणच्या वतीने महिला सदस्यांसाठी केळवणाचे आमंत्रण देण्यात आले होते. हा कार्यक्रमास महिलांचा मोठा प्रतिसाद मिळाला. कार्यक्रमात सुरेखा कुलकर्णी या आजींनी मी दररोज मालिका पाहते असे सांगून लवकरच आदित्यला पारू आवडू लागेल, त्याच्या आयुष्यात नक्कीच खरी पारू येईल अशा सदिच्छा आजीबाईंनी व्यक्त केल्या. यावेळी आदित्य आणि पारू यांनी आजींना स्टेजवर बोलून लग्नाची निमंत्रण पत्रिका त्यांना देऊन त्यांचे आशीर्वाद घेतले. यानंतर पारू आणि आदित्य सोबत उपस्थित महिलांनी केळवणाचा आस्वाद घेतला. गर्दीने खचाखच भरलेल्या हॉलमध्ये प्रारंभी निवेदक प्रणव राव राणे यांनी उपस्थित महिलांचे स्वागत करून झी मराठी वाहिनीच्या मालिकांचा प्रवास महिलांना स्क्रीनद्वारे दाखवला. झी मराठी वाहिनीने आतापर्यंत अनेक दर्जेदार मालिका सादर केल्या आहेत. नवरी मिळेना नवऱ्याला, पुन्हा कर्तव्य आहे अशा मालिकांच्या निर्मितीनंतर आता पुन्हा एकदा मराठी प्रेक्षकांच्या भेटीसाठी आलेली पारू रसिकांच्या मनाचा वेध घेत आहे. मराठी प्रेक्षक आणि झी मराठीचे अतूट नाते निर्माण झाले आहे. झी मराठीच्या वतीने केळवण कार्यक्रमास उपस्थित महिलांना आकर्षक भेटवस्तू देण्यात आली. कार्यक्रमाच्या प्रारंभी दैनिक मुक्तागिरीचे संपादक अनिल देसाई यांनी अभिनेते प्रसाद जवादे यांचे तर दैनिक मुक्तागिरी मुक्तांगणच्या संचालिका अपर्णा देसाई यांच्या हस्ते अभिनेत्री शरयू सोनवणे हिचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला.
आमचं निमंत्रण तुमच्यापर्यंत पोहोचवलं त्याबद्दल मुक्तागिरी मुक्तांगण यांचे मनापासून आभार. जरा एकदा जोरदार टाळ्या वाजवा बरं मुक्तागिरी मुक्तांगणसाठी. वा.
आज आपण मुक्तागिरी मुक्तांगणतर्फे झी टी व्ही व मुक्तांगण यांच्यातर्फे पारू या सिरियलचे केळवण इथं आयोजित केलेले आहे. केळवणाला आलेल्या महिलांनी खरोखर जे स्वतःच्या आयुष्यात अनुभवलं नाही ते आज आम्ही इथं प्रत्यक्ष अनुभवते असेच प्रत्यक्ष भेटून सांगितले. झी टी व्ही आणि मुक्तागिरी मुक्तांगण आयोजित ह्या कार्यक्रमाला महिलांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आहे आणि त्यांनी ह्या कार्यक्रमाचा पुरेपूर आस्वाद घेतलेला आहे. केळवण हे नुसतं दाखवण्यासाठी किंवा शूटिंगसाठी नसून जेवणाच्या आस्वादही मै-, सगळ्या महिलांना आहे. त्यामुळे महिला ह्या सिरियल आणि ह्या कार्यक्रमाबाबत खूपच उत्सुकतेनं अगदी स्वतः उत्साहानं नटून थटून आलेले आहेत आणि ह्या सगळ्या कार्यक्रमाचा त्या पुरेपूर आस्वाद घेत आहेत.